नमस्कार, माझं नाव रणजीत मनोहरराव थाडे, राहणार निंबोली, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती. मी माझ्या शेतामध्ये Mahabeej कंपनीचे सोयाबीनचं वाण 20-116 ही पेरली आहे. पेरतेवेळी याच्यासोबत एकरी एक DAP दिली, 2 स्प्रेइंग दिल्या. एक पावसामुळे, सततच्या पावसामुळे एक स्प्रेइंग होऊ शकली नाही, तरी पण माझ्या शेतामध्ये भरपूर शेंगा आहे आणि हे पांढऱ्या फुलाचं वाण आहे. या व्हेरायटीवर कुठल्याही प्रकारचा येलो मोजॅकचा अटॅक नाही आहे, कोणत्याही बुरशीनाशकचा अटॅक नसल्यासारखाच आहे. त्यामुळे मला ही variety खूप आवडलेली आहे आणि मी शेतकऱ्यांना पण सांगतो की ही variety लावण्यास काहीच हरकत नाही आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारी ही variety आहे.
बीज प्रक्रिया काही केली होती का?
बीज प्रक्रिया एक ट्रायकोडर्मा केली होती.
अच्छा. किती लावलं होतं बिया एका किलोला?
3 ग्रॅम.
3 ग्रॅम. अच्छा. तर आता हा प्लॉट तुम्हाला आपल्या गावामध्ये कसा वाटला?
हे एकदम चांगला आहे.
चालेल.
आमच्या दुसऱ्या शेतात पण आहे.
अच्छा. तर तुम्ही आता शेतकऱ्यांना काय सांगू इच्छाल समजा आता?
शेतकऱ्यांनी ही variety लावायला पाहिजे. Mahabeej कंपनीची 20-116 ही variety लावण्यास खूप चांगली variety आहे आणि याचे बियाण्याचे रेटसुद्धा कमी असते, त्याच्यामुळं परवडणारी variety आहे आणि शेंगा भरपूर आहे. मला तर असं वाटते की या शेंगा पाहून एकरी ॲव्हरेज 10 ते 11 क्विंटल येऊ शकते. मी शेतकऱ्यांना पुन्हा सांगू इच्छितो की ही शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे. धन्यवाद.
चला, धन्यवाद दादा.